राज्यात लोकसभा निवडणुकांचं वारं वाहायला सुरुवात झाली आहे. आता दोन पक्षात पडलेल्या फुटीमुळे आणि पक्षासोबतच मतदारसंघांवरील दाव्यांमुळे यंदाच्या लोकसभा आणि विधानसभाचं गणित जरा जास्तच अवघड बनलंय. त्यामुळे पक्षांतर्गत वादाला सुरुवात झाली आहे. यातलाच एक मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. आता सध्या इथे Amol Kolhe खासदार आहेत, जे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आहेत. पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर स्वतः अजित पवारांनी या जागेवर आपला उमेदवार उभा करणार असं म्हटलंय. त्यासाठी अजित पवारांनी जोरदार तयारी सुद्धा सुरू केली आहे. पण शिरूर लोकसभेवर Ajit Pawar गटासोबतच शिंदे गटानेही आपला दावा केलाय. पण गेल्या पाच वर्षात राज्याच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाली, त्यामुळे गेल्या वेळची सगळी राजकीय समीकरणं बदलली गेली आहेत. कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीच अस्तित्वात नव्हती. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात तत्कालीन शिवसेनेचे खासदार Shivajirao Aadhalrao Patil यांना सेनेनं पुन्हा उमेदवारी दिली होती. तर आढळराव यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं Amol Kolhe यांना रिंगणात उतरवलं होतं. त्या निवडणुकीत अमोल कोल्हेंचा विजय झाला होता. पण त्यानंतर डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र येत महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं होतं. त्यामुळे आपल्याला निवडणुकीत पाडणाऱ्यांसोबतच सत्ता स्थापन केल्यानं आढळराव पाटील उद्धव ठाकरेंवर कुठेतरी नाराज होते. पण पुढे एकनाथ शिंदेंमुळे शिवसेनेत फूट पडल्यानं आढळरावांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेसोबत गेले. दरम्यान राष्ट्रवादीतही अजित पवारांमुळे फूट पडली. त्यामुळे आता शरद पवारांसोबत असलेल्या अमोल कोल्हेंविरोधात अजित पवारांनी दंड ठोपटलेत. अजित पवारांनी माध्यमांशी बोलताना आपण कोल्हेंविरोधात उमेदवार निवडून आणणार हे थेट सांगितलं. आता शिरूर लोकसभा मतदारसंघ सध्या तरी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी, हडपसर असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील भोसरी सोडला तर सगळ्या पाच मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचाच आमदार आहे. या पाचपैकी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर हडपसर म्हणजेच चेतन तुपे, खेड आळंदी म्हणजेच दिलीप मोहिते पाटील, आंबेगाव दिलीप वळसे पाटील हे Ajit Pawar गटाचे आहेत. तर अशोक पवार हे एकटे शरद पवार गटाचे. तर जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी आपली भूमिका सध्या स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे या मतदारसंघाची राजकीय गणितं पाहता राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचा विचार केला तर Ajit Pawar गटाला जरा जास्तच पाठिंबा असल्याचे दिसून आले आणि याच विश्वासामुळे कदाचित अजित पवारांनी अमोल कोल्हेंना थेट चॅलेंज दिले. आता अजित पवारांनी आपला उमेदवार तर सांगितला नाही, पण या ठिकाणी अजित पवारांचे जवळचे मानले जाणारे Vilas Lande यांनी खासदारकी लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. Vilas Lande हे भोसरीचे माजी आमदार राहिलेत. एवढंच नाही, दोन हजार नऊला लोकसभा निवडणुकीमध्ये लांडेंनी शिरूर लोकसभा लढवली होती, पण संपूर्ण शिवसेनेचे उमेदवार असलेले शिवाजीराव आढळराव पाटलांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही विलास लांडेंनी निवडणुकीत उतरण्याची तयारी केली होती, पण पक्षानं अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली. पण आता जेव्हा अजित पवारांनी अमोल कोल्हेंना पाडण्याची भाषा केली त्यावेळी लांडेंना आणखीन एक चान्स मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण जसं की आधीही सांगितलं, या ठिकाणी शिंदे गटानेही दावा केलाय आणि अमोल कोल्हेंच्या आधी आढळराव पाटील हे तिथे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग दोन वेळा खासदार राहिलेत. त्यामुळे आढळरावांचाही तिथे बोलबाला आहे.
त्यामुळे शिंदे गट आणि Ajit Pawar गटात या ठिकाणी शिरूरच्या जागेवरून वाद होऊ शकतो. पण आता ही अशीच एक शक्यता वर्तवली जाते की जर राष्ट्रवादीकडे हा मतदारसंघ गेला तर Ajit Pawar यांचा उमेदवार देतील तो देतील, पण राजकीय परिस्थितीचा फायदा घेत आता आढळराव पाटील शिंदे गटाकडून Ajit Pawar गटामध्ये येऊ शकतात. आणि जर हा मतदारसंघ शिंदेकडे गेला तर अमोल कोल्हेंना पाडण्यासाठी Ajit Pawar आढळरावांना पाठिंबा देऊ शकतात. त्यामुळे आता पुन्हा शिरूर मतदारसंघात आढळराव विरुद्ध कोल्हे असाच एक पक्षातील दोन गटांचा सामना पाहायला मिळू शकतो. त्यामुळे हा शिरूर मतदारसंघ कोणाच्या ताब्यात जाणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी शिरूर लोकसभा मतदारसंघातील राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी Sakalच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.